आपल्यासोबत पैठण शहराच्या माजी नगरसेविका अलकाबाई परदेशी आहेत. मॅडम, आपले आमच्या समाचार चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आपण राजपूत समाजाच्या वतीने बालाजी मंदिरात किती वर्षापासून भजनमाला करतात?
अनेक वर्षापासून आम्ही हे हरिपाठ हे करतात.
तर रोजच्या रोज आपण करतो का हे हरिपाठ?
हा, रोज रोज संध्याकाळी रोज दोन टायमाला.
असं आहे का? आणि याचा उद्देश काय असतो तुमचा?
आमचे अध्यक्ष समाज सारे दोन्ही टाईम. हा, निष्का भावाने हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम आनंद मस्त करतो आम्ही.
नाव काय?
रजनी सोमनाथ परदेशी.
तर आपण पैठणच्या बालाजी मंदिरात रोज भजनमाला करता, याच्या पाठीमागे उद्देश काय नेमका?
हां, हो हो. उद्देश म्हणजे आत्मिक समाधान आणि सर्व महिला दिवसभर घरचं तर काम करतात, पण इथं येऊन एकदम नॉर्मल मस्त देवाचं नामस्मरण करायचं, आनंद लुटायचा.
आपण साधारण किती महिला इथं असतात?
हा, इथं तरी 10-15
अच्छा, तर रोजच्या रोज.
आणि एकादशीला मात्र भरपूर असतात.
बरं, या तुमच्या धार्मिक भजनाच्या कार्यक्रमात त्याच्यात काय काय असतं, त्याचं स्वरूप काय नेमकं?
हां, स्वरूप त्याच्यात आम्ही खूप नामस्मरण घेतो आणि नंतर हरिपाठ घेतो, गोपीगीत, हे त्याच्यात सगळं विष्णू सहस्त्रनाम, गीतापाठ एकादशीला करतो. मात्र
आणि ही परंपरा किती वर्षापासून सुरू आहे?
वर्षानुवर्षां चालू आहे ही आपली परंपरा,
म्हणजे हे राजपूत समाजाची अनेक वर्षाची परंपरा आहे असंच आपल्याला म्हणायचं आहे.
अनेक वर्षाची परंपरा. बरोबर. हो हो हो
आपले खूप खूप आभार.
हो.
नाव काय?
सीमा अनिल टाक.
बरं, आपण बालाजी मंदिरात रोजच्या रोज जे भजनमाला करतात ते त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही राजपूत समाजाच्या सगळ्या महिला बालाजी मंदिरात येतो आणि सगळ्या एकत्र होऊन हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम, गीतापाठ, एकादशीच्या दिवशी भजन, गोपीगीत हे सगळं घेतो.
आणि बरं, या भजनमालानंतर मग आपण काय सामूहिक एकत्रित येऊन काय विचारविनिमय किंवा सामाजिक काही प्रश्न असेल याबाबत काही चर्चा वगैरे काही करता का?
हा, घेतो ना, घेतो. करतो ना, तो पण करतो. इथं मीटिंग घेतो आम्ही.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. आपलं नाव काय?
दीपा कृष्णा परदेशी.
तर आपण रोजच्या रोज बालाजी मंदिरात, पैठणच्या परदेशीपुराच्या बालाजी मंदिरात रोज भजन कीर्तन करता, तर याच्यामध्ये तुमचा मुख्य उद्देश काय असतो?
इथं येऊन खूप आनंद होतो आम्हाला. कसं हां, आत्मिक समाधान.
म्हणजे आत्मिक समाधान मिळतं आपल्याला. आपण किती किती महिला असतात याच्यामध्ये?
आमच्या तरी सकाळी 20-25 राहतात, संध्याकाळी 20-25 राहतात. एकादशीला 100-150 महिला असतात.
बरं, ही परंपरा आपण रोजच्या रोज चालवतोय का?
हो, रोजच्या रोज चालवतो.
बरं, याच्यामध्ये आपण जे भजन करतो त्याच्यामध्ये काय काय घेत आहे ते?
आम्ही विष्णुसहस्त्रनाम घेतो, हरिपाठ घेतो, नामस्मरण घेतो, भजन करतो.
आणि या सर्व कार्यक्रमानंतर मग तुम्हाला एक आत्मिक समाधान मिळतं असंच वाटतंय.
हो हो.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
पैठणच्या परदेशीपुरामध्ये बालाजी मंदिराचे मुख्य पुजारी श्याम महाराज आपल्यासोबत आहेत. महाराज, राजपूत समाजाच्या वतीने पैठणच्या आपल्या बालाजी मंदिरामध्ये काय काय कार्यक्रम होतात?
इथे रोज सकाळी भगवंताचा नामजप होतो, नंतर भजन होतात. म्हणजे हा कार्यक्रम सकाळी 2 तास चालतो. नंतर संध्याकाळी पुन्हा मग त्यांचा नामजप होतो. नामजपच्या नंतर मग हरिपाठ होतो, गोपी गीत होतं आहे, विष्णू सहस्रनाम, गोपाल सहस्रनामचं पारायण होतं. प्रत्येक एकादशीला या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम असतो. नंतर एकादशीच्या नंतर द्वादशीला येथील महिलांच्या वतीने या ठिकाणी भंडारा होतो.
बरं, हे झालं आहे समजा बाहेरच्या आलेल्या महिलांचा कार्यक्रम. तुमचा एक पुजारी म्हणून नित्य कार्यक्रम काय असतो?
आमचा नित्य कार्यक्रम रोज सकाळी पूजा आरती, संध्याकाळची पूजा आरती हा आमचा कार्यक्रम. नंतर मग आमचे वार्षिक कार्यक्रम जर बोलले आपण तर गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम असतो आपल्या मंदिरामध्ये. त्यानंतर गोकुळाष्टमीचा कार्यक्रम असतो.
म्हणजे मुख्य कार्यक्रम नेमका गोकुळाष्टमीचा असतो.
गोकुळाष्टमी, रामनवमी, गुरुपौर्णिमा, बालाजीचे ललित हे 4-5 कार्यक्रम आमच्या मंदिरामध्ये मोठे होतात.
तर याचं जे पुजारीचं जे अधिकार आहे तो तुमचाच आहे आणि तो आपण पूर्णपणे पार पाडतो.
हो.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.